अहिल्यानगर म्हणजे पूर्वीचे अहमदनगर. या शहराचा इतिहास माहीत आहे का तुम्हाला? चला मी सांगतो. त्यापूर्वी Mahi Studio या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती बघत असाल तर Mahi Studio या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. या शहराची स्थापना चौदाशे चौऱ्याण्णव साली झाली आहे. दौलताबाद ते जुन्नर या मार्गावर बिंकर हे छोटंसं गाव होतं. चौदाशे चौऱ्याण्णव साली मलिक अहमद निजामशहा याने बहमनी सुलतानशाहीपासून स्वातंत्र्य मिळवून बिंकर या मध्यवर्ती खेडेगावाचा विकास करून त्याला स्वतःचे नाव दिले. तेव्हापासून हे शहर अहमदनगर या नावाने ओळखले जाऊ लागले. निजामाने या शहरास राजधानी म्हणून घोषित केले. श्री अहिल्याबाई होळकर यांचे माहेरघर याच जिल्ह्यातील चौंडी या ठिकाणचे आहे. त्यामुळे दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्र सरकारने अहमदनगरचे नामकरण अहिल्यानगर असे केले. मित्रांनो, तुम्हाला जर अहिल्यानगरच्या नावाचा इतिहास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतिहासप्रेमी मित्रांना तसेच अहिल्यानगरकरांना शेअर करा.